आपण जीवनाचा काळ व्यर्थ घालवतो म्हणजे आपण आपला पैसा फुकट घालवतो ना, त्याच्यापेक्षा जास्त कठीण गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्या जास्त वाईट गोष्ट आहे. गेलेला पैसा परत येऊ शकतो, गेलेली वेळ कधीच परत येत नाही. एक दिवस गेला म्हणजे गेला, तो त्याचा 2 दिवस होऊ शकत नाहीत. त्यामुळे 24 तासाची घरी 25 तास तरी झालेत का? दिवसाचे तास 24 आहेत, त्याचे 24 तास 1 मिनिट तरी वाढीव मिळतं का तुम्हाला? नाही. म्हणजे जी गोष्ट आपल्या डेफिनेट आहे तीच गोष्ट खूप ताकदीची आहे, पण तीच गोष्ट एका मर्यादेपेक्षा कधीच कमी होणार नाही आणि वाढणार देखील नाही, हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि आम्हाला नीट कळलं पाहिजे की माझ्या हातामध्ये काय आहे सगळ्यात महत्त्वाची ताकद, तर काळाची ताकद माझ्या हातामध्ये आहे. परमेश्वराने मला जे आयुष्य दिलेलं आहे ते पहिल्यांदा फक्त माझं आहे. पण आम्हाला एक कळलं पाहिजे की जीवनामध्ये एक एक्स्ट्रा मिनिट एक सुद्धा मिळू शकत नाही, कारण दिवसाचे फक्त 24 तासच असतात, एक मिनिटसुद्धा त्यामध्ये वाढ होऊ शकत नाही. आणि म्हणून जर मी माझा वेळ फुकट घालवत राहिलो तर काय सांगा मला, कोणाचं नुकसान होतं आहे? माझं नुकसान होतं. याचा अर्थ पिक्चरला जायचं नाही का? जरूर जायचं. TV बघायचं नाही का? जरूर बघायचं. खेळायचं नाही का? जरूर खेळायचं. हे सगळं करायचं. झोपायचं नाही का? जरूर झोपायचं. पण सगळं कसं? तर आवश्यक तेवढंच. कुठली गोष्ट अति झाली की काय होतं? अति तिथे माती.